तुझी आई मोठी की माझी आई मोठी, तुझी आई मोठी की माझी आई मोठी. माझी आई छान केतकीचं पान, माझी आई छान केतकीचं पान. माझी आई सुगरण करते जेवण छान, माझी आई सुगरण करते जेवण छान. माझी आई स्लिम करते जॉईंट जिम, माझी आई स्लिम करते जॉईंट जिम. तुझी आई मोठी की माझी आई मोठी, तुझी आई मोठी की माझी आई मोठी. माझी.
आई ग साक्षी, झालं का भांडून? जवळजवळ तिने दुसऱ्या साक्षीला ओढलंय. साक्षी, काय चाललंय?
त्यांचा आवाज मोठा असला पाहिजे हे लिटरली मनावर घेतलंय त्यांनी.
उडी मोठी हवी होती, उडी. इकडे इकडे ना कुस्ती रंगली होती या दोघींची. परत एकदा रुपाली पदोपदी जाणवून देतीये की मालिकेचा प्रोमो जो आपण सगळ्यांनी बघितला तो असं का आहे, किती बिचारीला पुढे जाच होणार आहे मालिकेमध्ये. काय
अगं मी किती बिचारी आहे बघ.
ही बिचारी आहे, ह्याच्यावर वोटिंग होऊन जाऊ देते. <laughs> रुपाली आणि तिची जी व्यक्तिरेखा आहे मालिकेतली ती बिचारी आहे, ह्याच्यासाठी वोटिंग होऊन जाऊ दे. किती जणांना वाटतं बिचारी आहे? किती जणांना वाटतं बिचारी आहे?
मराठीसाठी जोरदार टाळ्या.
मला वाटतं तू बिचारे, कारण आपण सेम पद्धतीतलो ना, playing negative roles always. नाही नाही
काय काय काय?
राजश्री मराठीसाठी जोरदार टाळ्या.
तरीही रुपाली बिचारी आहे यावर माझं एकमत होत नाहीये. नाही ना?
दोन मत आलेत मला.
कृतिकाचं मत घेऊया आपण. कृतिका, तुझं काय?
एकच मत आहे, हो बिचारी.
साक्षी कुठे गेली? साक्षी, ओढलंस ग तिला जवळजवळ. काय होतं हे नेमकं?
अगं ती मला खूप छळते, तर असा चान्स मिळाल्यावर मी का सोडेन?
मी वाटते छळते.
नाही, माझी ही सून ही अजिबात छळत नाही.
शेरा सव्वा शेर आहेत, शेरा सव्वा शेर आहेत, कोणी साधं नाही याच्यामध्ये. ज्या साध्या त्या आम्ही दोघीच आहोत.
म्हणजे सुकुताई आम्हाला सांगते की आता अगं तुम्ही मस्ती नाही करायला आला आहात, आपण काम करायला आलोय.
तिने आम्हाला एकदा सांगितलंय, तुम्ही सेटवर खेळायला येत नाही, तुम्ही कामासाठी.
आणि इकडे तर सुकन्याताईंनी जवळजवळ तिला वारा घालायला सुरुवात केलेली.
नाही, उडी मारता येत नाही ना, म्हणून मग पदर उडवत होते अशी, ही तेवढी माझी उंची आहे.
उंची आहे, उंची आहे, पदराची उंची आहे. आणि मी देऊन टाकलं.